पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
महिला या नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धगधगीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनीसाठी व्हावेत म्हणून काल सायंकाळी सात वाजता नगरसेवक महादेव धोत्रे आणि युवक नेते ऋषिकेश भालेराव यांच्या संकल्पनेतून न्यू होम मिनिस्टर स्पर्धा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तत्पूर्वी सावित्रीबाई फुले, स्वर्गीय भारतनाना भालके, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय महादेव भालेराव यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. सुप्रसिद्ध सिने अभिनेते क्रांतीनाना माळेगावकर व समृद्धी माळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर मंगळाच्या नेत्या प्रणिताई भालके, सीमाताई प्रशांत परिचारक, सुमित्राताई अभिजित पाटील, संगीताताई कल्याणराव काळे, माधुरीताई दिलीप धोत्रे, सुवर्णताई विनोद महाडिक, साधनाताई नागेश भोसले यांच्यासह श्रीमती उज्ज्वलाताई महादेव भालेराव, स्वातीताई महादेव धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात झाली. गप्पा गोष्टी, रंजक खेळ, हिंदी मराठी गाणी, त्याचबरोबर गावरान कॉमेडीचा तडका, उखाणा डॅन्स याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर प्रभागातील काही उच्च शिक्षित महिलांचा सन्मान धोत्रे आणि भालेराव मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी दैनंदिन जीवनामध्ये व्यस्त असणाऱ्या महिलांना कुठेतरी व्यासपीठ मिळवून दिल्याने पंढरपूर मंगळच्या नेत्या प्रणिताई भालके यांनी नगरसेवक महादेव धोत्रे आणि युवक नेते ऋषिकेश भालेराव यांचे कौतुक केले.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रम घेण्यात आला. ज्येष्ठ महिलापासून अगदी लहानपर्यंत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला गेला. यावेळी बोलताना माता भगिनीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान वाटले. कधीही घराबाहेर न पडणाऱ्या या महिलांच्या कार्यामुळे त्या महिला घराबाहेर पडल्या, मनसोक्त स्पर्धा खेळल्या, नाचल्या, हसल्या, बागडल्या, आनंद दुगणित झाला. पंढरपूर शहर व ग्रामीण भागातील महिलांसाठी येणाऱ्या काळात महिला सक्षमीकरण व महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध अशी ग्वाही नगरसेवक महादेव धोत्रे, युवक नेते ऋषिकेश भालेराव यांनी दिली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.